हे बघा, पाऊस पडला सकाळी, ओलं ओलं आहे अजून. छान झाले वेदर आता, मस्त झाले, ह्युमिडिटी कमी झाली आणि छान वाटत आहे आता, थोडं गार गार वाटत आहे. Hello friends, good morning. Aarti's लाईफस्टाईलमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आहे श्रावणचा शेवटचा सोमवार, तर मला बेल वगैरे व्हायचं आणि आज आहे पोळा पण. तर तुम्हाला सगळ्यांना बैल पोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज आमच्याकडं पुरण पण असतं आणि वाण वगैरे द्यायचं असतं मुलांना वगैरे, गौरीला वगैरे, हे सगळं करायचं आणि खूप सारी खूप सारी तयारी आहे. आणि इथं मी चण्याची डाळ भिजत घातली, तांदूळ भिजत घातले आणि इथं तुरीची डाळ अर्धीच वाटी आहे, जास्त नाही, जास्त नाही लागत मला आम्हाला, कारण आम्हाला आमटी पण करायची पुरणाची. तर ही डाळ मी जास्त भिजत घातली, मी 2 वाट्या घेतली, मोठ्या 2 वाट्या. तयारी करून घेतली. आता मुलांनी छान गार्डनमधून फुलं घेऊन आले. आमच्याकडे पोळ्याचं ना हे शिंगणाळं करतात असं. त्याच्यामध्ये मी ह्याच्यामध्ये मी कणिक एक वाटी दूध घेतलं, एक वाटी साखर घेतलं, थोडंसं तूप टाकलेलं मी अर्धे वाटीच्या कमी, आणि मिक्स केलं सगळं. आणि जेवढी मावेल तेवढी कणिक टाकलेली. आणि ह्याचे असे मी असे काय म्हणतात ह्याला, असं असं करून असे मुदण्या टाईप, म्हणजे असे शिंगणाळे करत आहे. आणि ह्याला मग तळायचं. हे आमच्या इथे दाखवतात आज, म्हणजे देवाला वगैरे, मला नको इकडं घे, मग दाखवतात असं. तर ते माझी तयारी करतात. एवढे करून मी तळणार आहे. स्टॉप. हे बघा, हे मी असे करून घेतले, हे तळून घेतले असे थोडेसे, आणि इथं बाकीचे मी तेलात टाकले. इथं पुरण रेडी होत आहे, शिट्ट्या होत आहेत, चालू आहेत शिट्ट्या वगैरे. आणि हे बघा छान झालं ते बघा, खाणं पण थोडं क्रंचीनेस पण झाले. गरमी होते आता किचनमध्ये असल्यामुळे. आणि माझे शिंगणाळे करून कंप्लीट. आणि थोडासा वेळ होता तर मग मी आतमध्ये मध्ये मध्ये ना थोडंसं मी बिग बॉस पण पाहत होते, माझं कालचं बाकी होतं.
परत असे तू कधी खावा घ्यायच्या सरकारानं.
मग आज मी
बिग बॉस मला खूप आवडतं. तुम्हाला पण आवडतं का? प्लीज मला कमेंट करून सांगा, कारण मला माझ्या घरचे सगळे मला हसतात, तू काय पण पाहते म्हणतात. प्लीज मला सांगा की तुम्ही पण पाहता का आणि तुम्हाला कोण आवडतं? मला तरी सध्या अभिजित आणि अंकिता असे 2-3 आवडतात, पण पाहू आता काय होईल. मी काल रविवार तर नाही पाहिलं ना, म्हणून आज थोडासा वेळ आहे, म्हणजे स्वयंपाक होत आहे, कुकर लावलेले आहेत, म्हणजे थोडंसं पाहावं म्हटलं. मी पाहिलं नव्हतं म्हणून मला थोडंसं करमत नव्हतं पाहिल्याशिवाय, म्हणून मी थोडं थोडं वेळानं पाहत होते. हे बघा, इथे पुरण माझं छान बारीक झालं. मी साखर टाकली याच्यामध्ये, थोडंसं मीठ घातलं आणि छान याला शिजवत आहे. आणि आता ऊन पण आलं बघा. सकाळी कसं वेदर होतं आणि सकाळी पाऊस पण पडलेला आहे आणि आता छान ऊन आलं. असंच होत आहे 2-3 दिवसापासून. झालं इथं आणि आरामात करत आहे, काही गडबड नाही आहे, कारण का मुलांचा नाश्ता झालेला आहे. आणि अशी वाण वगैरे द्यायचं म्हणजे असं दुपारी वगैरे चालतं, असं काही असं टाईम नाही, असं बॉन्डिंग नाही आहे. 12च्या पुढेच असतं असं, म्हणजे आपल्या गावाकडं कसं आमच्याकडं 12च्या नंतरच स्वयंपाक सुरू करतात ते, जेवायला वगैरे येतात ना सगळेजण, म्हणजे शेतातले वगैरे सगळेजण. आज बैलाचं लग्न वगैरे असतं, छान असतं घरी आमच्या आईकडे आमच्या. आणि तिथं असंच करतात, सकाळी म्हणजे नाश्ता वगैरे करून घेतात आणि दुपारी पुरणाचा स्वयंपाक करतात. तर आता 12 वाजलेत, झालं माझं ऑलमोस्ट तयारी, पण मी हळूहळू स्लो करत आहे, कारण काही गडबड नाही आहे. मला ते एक टाईम जेवायचं, मला सोमवार असतो. आणि मुलांना तर आता नाश्ता केलेला, त्यांना पण आरामातच करायचे, म्हणजे 1:30-2 वाजेपर्यंत जेवतील ते. म्हणून मी सावकाश करत आहे, थोडं थोडं ब्रेक घेत आहे मध्ये मध्ये आणि करत आहे. आता फक्त मला कणिक तिंबायची राहिली, कणिक तिंबणार. आणि चिंच पण भिजत घातली मी इथं, मला पंचामृत करायचे. हेल्प करत आहे तो मला विलायची कुटून देत आहे, बारीक करून देत आहे, त्याची खूप हेल्प झाली मला. हे बघा किती छान झाले, मस्त आणि छान शिजल्या गेले पुरण. आणि अजून व्हायचं आहे हे थोडंसं. मी कुकरमध्ये शिजवते आणि कुकरमध्येच मी डाळ शिजवते आणि ह्याच्यातच मी पुरण पण शिजवते असं, कारण का किती भांडे भरवायचे. आणि हे आहे ना छान, मला खूप आवडतं हँडल वगैरे असल्यामुळं. पुरण झालंय, खूप छान झालंय. तो वरण आणि हे आमटी तर मी काढून ठेवलं, आता हे करते म्हणजे फोडणी द्यायची राहिली. इथं कणिक तिंबून ठेवले मी.
झालं सगळं माझं नैवेद्याचं ताट काढून ठेवलं. आता मी वाण देते.
नैवेद्य वगैरे दाखवून घेतला मी आणि इथं पुरणाचे कडबू पण होते, ते मी तुम्हाला दाखवायचं विसरले. आणि नैवेद्य वगैरे झालं, त्यानंतर मुलांना जेवायला वगैरे वाढले मी.
अद्रक लसूण आणि खोबरं पण टाकत आहे. आमटीचं मी डाळ आहे ना, डाळ मी थोडंसं मिक्सरमध्ये काढून घेतली आणि थोडंसं पाणी घातलं, अशी घट्टसर अशी मीडियम अशी पाणी केलेलं आहे आमटीचं डाळीचं. हे अद्रक लसूण पेस्ट करून घेतली आणि थोडंसं खोबरं टाकलं, डेसिकेटेड कोकोनट आहे. आणि त्यानंतर मी थोडंसं याला अजून एकदा मिक्सरमध्ये काढते. हे बघा.
हे बघा, मस्त झाली, टम्म फुगली पोळी आपली मस्त लुसलुसीत. आता मी गरम गरम मुलांना वाढते जेवायला आणि त्यानंतर मी थोडंसं लेट जेवते.
हे बघा, इथे मस्त आमटी अजी उकळायची बाकी आहे अजून, पण मस्त झणझणीत केलेली आहे कटाची आमटी. अनुजची आवडती हो ना अनुज? अनुज फेवरेट. मी करत नाही म्हटलं मजाकमध्ये तर नाही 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 करायची म्हणे. त्याला खूप
छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you for watching. Bye.